हॅलो, तर आम्ही आता निघालो आहेत मुंबईसाठी. आम्ही आता चिंचवडमध्ये आहेत. एक 5 मिनिटापूर्वी आम्ही निघालो. हो, आता आम्ही थांबलोय तळेगाव ना धीरज हे? हा, आम्ही थांबलोय जोगेश्वरी मिसळला, जी जवळपास तळेगावच्या अलीकडे म्हणजे निगडीच्या थोडंसं पुढे आहे. सो आम्ही लास्ट टाइम पण जेव्हा इथे आलो होतो तेव्हा आम्ही इथेच मिसळ खाल्लेली आणि आम्ही तिकडे त्या टेबलवरती बसलो होतो. धीरज, काय खाणार आहे तू? मिसळ. आता थोड्या वेळापूर्वी मला म्हणला नको मिसळ नको, खूप तिखट आणि असं तसं, आणि आता मिसळ खातोय आम्ही दोघे पण. तर मिसळ आली आहे आमच्या दोघांची पण. मी कांदा वगैरे दिलाय. आता मी मिसळ टेस्ट करून बघते कशी लागते, तुम्हाला नक्की सांगते. बऱ्याच जणांना माहिती असेल पण ना मला फरक जाणवलाय. मी एकदा हडपसरमधली मिसळ खाल्ली होती जोगेश्वरीची आणि मला ती खूप आवडते. पण तशी दुसरीकडे मी जर ट्राय केली ना तर अजिबात म्हणजे थोडासा फरक असतो, वेगळी नाही पण थोडासा फरक असतो. मसाला वगैरे सेम असतो म्हणतात त्यांचा, पण थोडाफार फरक आहे मिसळमध्ये. मस्त असं पाहिजे जेवण. आता जेवण झालंय आमचं आणि आम्ही आता निघतोय. मी आता लोणावळ्यामध्ये आलोय आणि पूर्ण हे गार्डन आहे. गार्डनचं नाव मला माहित नाही पण खूप छान वाटतंय. आणि आम्ही आता थोडेसे फोटोज वगैरे काढले. त्यानंतर मी तुम्हाला दाखवलं हे एक पाळणा, पाळणा म्हणते सॉरी, काय म्हणतात धीरज त्याला, काय म्हणतात त्याला ते पाण्याच्या ह्याला, फाउंटेन, फाउंटेन मराठीत रे, धबधबा, धबधबा आहे. तर तो त्याचा मी तुम्हाला दाखवलाय व्हिडिओ. आणि आता आम्ही निघतोय थोडंसं, म्हणजे आता झालं आमचे फोटोज काढून झाले. आणि ते हे बघा पाणी पण मी तुम्हाला दाखवते, खूप छान वाटतंय असं फ्रेश एकदम. हॅलो, तर आता आम्ही आलो आहोत घाट ना, लोणावळा घाट, लोणावळा घाट. आणि सगळीकडं खूप छान वाटतंय. आणि हे बघा खालचं वातावरण तर एवढं भारी आहे, म्हणजे ऊन पडलंय खरं तर, पण हे जे क्लायमेट झालंय ना असं ग्रीन ग्रीन एकदम, मी तुम्हाला दाखवते. पूर्ण ग्रीन ग्रीन आहे, खालून गाड्या जात आहेत, असं एकदम भारी वाटतंय, म्हणजे छान एकदम असं प्रसन्न. आणि मी या वेळेला यायचं होतं की आम्ही पहाटे 6-7च्या दरम्यान इथे असू, म्हणजे पहाटेचं इकडचं क्लायमेट कसं आहे अशा हिशोबाने आम्हाला यायचं होतं, पण आम्हाला ते पॉसिबल झालं नाही. तर आम्ही उद्या सकाळी येताना शक्यता आहे की आम्ही पहाटे इथे पोहोचू अशा हिशोबाने आम्ही निघणार आहे. तर खूप छान वाटतंय, सगळीकडे फोटोज वगैरे काढतायत. आणि आता आम्ही जस्ट फोटो काढलेत, पण आम्ही येताना उद्या काढू इथे फोटो. आता उशीर झाला त्यामुळे लगेच निघतोय. सो तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे थांबले. खूप छान वाटतंय, खूप छान. हाय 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 माकड.
हाय, मध्ये चार्जिंग नाही आहे, त्यामुळे आम्ही थांबलो इकडे. थोडासा फोन पण चार्ज होईल एक 10-15 मिनिटामध्ये, जेवढा होईल तेवढा होईल आणि मग निघूयात ज्यूस पिऊन. हॅलो, तर मी आत्ताच रूमवरती आले. सो आम्ही छोटीशी रूम केली आहे, कारण काय आहे, आम्ही राहणार नाही आहे तिथे, आम्ही म्हणजे फिरणारच, फक्त झोपण्यासाठी येणार आहेत किंवा तेही आमचं फिक्स. हॅलो, तर मी जस्ट आत्ता फ्रेश झाले आणि आम्हाला थोड्या वेळात बाहेर जायचं आहे. तर धीरजचं काय झालं आहे, धीरजने त्याच्या मित्राला फोन केला की मी इथे आलो आहे मुंबईमध्ये आणि त्याचा मित्र त्याला म्हणजे भेटायला बोलवतो आहे. सो आता ते दोघंजण भेटतील आणि मग धीरज येईल. तोपर्यंत धीरज मला म्हणाला की तू एक काम कर, तोपर्यंत काहीतरी मागव. सो इथे जे मेनू कार्ड होतं ना त्यावर मी सँडविच आणि एक चहा मागवला आहे, कारण मला खूप डोकं दुखतं आहे प्रवासामुळे. सकाळी पण चहा पिले नव्हते मी आणि आता मी जसं की मी चहा प्यायला परत चालू केले हे पण सांगते. तर मी चहा पिते आता थोडंसं, मग घरी असले की गुळाचा पिते. आणि आत्ता मी मागवलं आहे चहा, कारण थोडंसं आता प्रवास म्हटल्यानंतर चहा पाहिजेच आणि कॉफीवर मी एक्सपेरिमेंट नाही करू शकत की कशी असेल कशी नाही. सो मग मी चहा मागवला एक आणि एक सँडविच मागवलं आहे. सो ते आता येतील थोड्या वेळामध्ये. तर तोपर्यंत मग विचार केला की मी आवरून घ्यावं माझं आणि मग आवरून घेतलं की मग तो आला की लगेच निघूयात म्हणून. सो आता मी माझं आवरायला घेते. तर मी जास्त काही आवरणार नाही आहे, मी फक्त मॉइश्चरायझर लावते. आणि आता 5 वाजलेत, तर मग आम्हाला ॲटलिस्ट 6 वाजेपर्यंत तरी निघावं लागेल. सो मग मी आवरून मग थोडंसं आराम करेन, कारण परत आराम करायला बसले आणि तो लगेच आला की मग तो परत मला म्हणणार की अजून तुझं झालेलंच नाही आहे का, तुझ्याकडे एवढा वेळ होता. मग म्हणून मग विचार केला की आधी मी स्किन केअर करून घेते, थोडंसं आवरून घेते आणि मग आम्ही जाऊ ह्याला फिरायला. तर स्किन केअरसाठी मी फक्त मॉइश्चरायझर लावते, कारण आता 5 वाजले त्यामुळे मला सनस्क्रीनची तर काही गरज पडणार नाही आहे. तर मग थोडंसं मॉइश्चरायझर लावलं की जरा बरं पडेल. आणि सनस्क्रीन नाही लावायचे, कुठलं सिरम पण नाही वापरते, फक्त मॉइश्चरायझर आणि मग आपलं कॉम्पॅक्ट वगैरे काय असेल ते. तर हे ब्लशर वापरते, कारण बाकी दुसरं काही करू शकत नाही आहे मी आता. सो थोडंसं लाईक थोडंसं टिंट येईल त्या हिशोबाने. मी ना आत्ता सँडविच आणि चहा मागवला आहे 110 रुपयांचा. दाखवते मी सँडविच काय, चीज सँडविच, फक्त <laughs> फक्त चीज आहे आणि ब्रेड आहे आणि हे 110 रुपयाला. आम्ही आवरलं आहे आता जाण्यासाठी आणि हे जे लॉक आहे ना दरवाजाचं ते लागतच नाही आहे आणि म्हणजे ते लॉकच होत नाही. मी एवढा वेळ झाला प्रयत्न करते लावायचा, पण हे असं ओपन होतं आहे. काय माहिती आता कसं काय करणार.
तो आता तो बोलवायला गेलाय इथले जे मॅनेजर आहेत ना त्यांना, की लॉक लागत नाहीये, ते कसं लावायचं ते सांगा, कारण आतमध्ये सामान आहे आणि तसंच ठेवून चाललोय ना आम्ही सामान बाकीचं. मी निघालो आहे आमच्या रूममधून जायला बँड्राला. मला माहित नाही आवाज येतोय की नाही, पण आम्ही आता बँड्राला जातोय.